आज आपण मालेगावातील एकात्मता चौकाच्या पुढे लिटिल एंजल स्कूल आणि काबरा विद्यालय याच्यामध्ये या मध्यभागी इथे आहोत. इथे आपण बघतोय सगळीकडे चौकामध्ये मतदारांमध्ये एक मोठा उत्साह दिसतोय. मोठ्या प्रमाणात इथे गर्दी आहे. उमेदवारांची, कार्यकर्त्यांची, जो तो आपापल्या पक्षाची म्हणा, ते इथे सगळेजण गर्दी करतायत आणि मतदानाला जाताना जो तो आपापल्या परीने एक प्रयत्न करताना दिसतोय. आपण बघतोय दुपारी 1:30पर्यंत या एरियामध्ये साधारणतः 23% वोटिंग झालेलं होतं. पण आत्ता जर आपण बघितलं तर वेगळ्या वेगळ्या विभागातलं जे वोटिंग आहे, मालेगावातलं आत्तापर्यंत सरासरी वोटिंग 33.5 झालेलं आहे. दुपारी 1:30 वाजेपर्यंत 33.5% वोटिंग पूर्ण मालेगावातलं झालेलं आहे. त्याच्यात जर आपण RO1 म्हटल्यावर जे 3 प्रभाग आहे त्याच्यामध्ये 27.65, RO 2 म्हणजे 24.78 म्हणजे हा इकडचा भाग, RO 3 32.99, RO 4 32.61, RO 5 37.85, RO 6 39.19 आणि RO 7 26.26. अशा पद्धतीने सगळे सात जे RO आहेत, 7 RO म्हणजे रिटर्निंग ऑफिसर 7, प्रत्येक प्रभागामध्ये तीन तीन प्रभागाचे एक एक RO म्हणजे 21 प्रभागाचे आहेत. आणि टोटल मालेगावचं मतदान आत्तापर्यंत 33.5 झालेलं आहे आणि सगळ्यात जास्त मतदान 39.19 हे RO 6मध्ये झालेलं आहे आणि सगळ्यात कमी मतदान RO 2 म्हणजे हा भाग 1, 9 आणि 10 इथे 24.78 दुपारी 1:30 वाजेपर्यंत ही पोझिशन मी आपल्यापर्यंत सांगितली आहे. आता आपण पुढे जाऊया. आपण बघतोय मतदार अजूनही इथे आता थोडा लोकांमध्ये उत्साह वाढलेला दिसतोय. आता जेवण वगैरे झाल्यानंतर लोक इथे येताना दिसत आहेत. पोलीस यंत्रणा देखील सतर्क आहे. आपण बघतोय पोलिसांचा देखील सगळ्या इकडे राऊंड चालू आहे. आपल्याला वेगळ्या वेगळ्या इथे उमेदवारांनी आपापले बूट टाकलेले आहे, प्रत्येकाने वेगळे वेगळे बूट टाकलेले आहे. जो तो मतदाराला आपल्याला मत द्या म्हणून अशा पद्धतीने त्यांना विनंती करतोय. आपण बघतोय काबरा विद्यालय हे इथे वोटिंगसाठी, मतदान करण्यासाठी, आपला पवित्र हक्क बजावण्यासाठी नागरिक इथे मोठ्या संख्येने इथे आलेले आहेत. आत्ता दुपारचे 2 वाजता आहेत. इथे नागरिकांची इथे लाईन लागलेली आहे. प्रत्येक बूथवर आपण बघतोय. त्याचबरोबर हा जो बूथ नंबर 9, 10, हा दुसरा 9, इकडे पण मगाशी बघितलं ते 10वर, आता हा 9वर पण इथे पण लाईन लागलेली दिसते. एक जागृती मतदारांमध्ये उशिरा का होईना पण येत आहेत लोक. महिलांची पण एक वेगळी लाईन आहे, महिला पण इथे उभ्या आहेत. वयस्कर गृहस्थ ज्यांना ते सुद्धा मतदानाला आले. आणि किती वर्ष? 89 वर्ष वय, 89 वर्ष वय नागरिक इथे आपलं मतदानाचा हक्क बजावण्यासाठी इथे आलेले आहेत.
मतदान क्रमांक केंद्र क्रमांक 9897, मगाशी आपण 99 910 बघितलं, तिथे पण लोकांची लाईन होती. हे मतदार इथे मतदान करण्यासाठी या महिला मतदार इथे उभे आहेत. त्याचबरोबर आपण जर या साईडला पाहिलं, इकडे पण मतदारांनी मतदानासाठी लाईन लावलेली आहे. आणि 2 वाजेचं हे दृश्य आहे. महिला मतदार पण इथे लाईनीत उभे आहेत. इथे बूथच्या बाहेर या नमुना मतपत्रिका लावलेल्या आहेत. त्या महिला आपण बघताना नमुना मतपत्रिका चेक करून आपल्याला कसं मतदान करायचं याचा अभ्यास करताना या महिला इथे दिसत आहेत. आता मालेगावातील कॉलेज रोडवर महिलारत्न पुष्पाताई हिरे महाविद्यालयाच्या इथे वोटिंगचं हे केंद्र आहे. इथे नागरिक मतदानासाठी येत आहेत, परंतु स्वतः DYSP दर्शन दुगड साहेब हे इथल्या नागरिकांना सूचना देताना आणि सगळी हे व्यवस्थितशीर खबरदारी घेताना आणि नागरिकांना इथे गर्दी करू नका, योग्य पद्धतीने मतदान कशा पद्धतीने निर्भीडपणे, शांततेने, व्यवस्थितपणे कसं पार पडेल याची दखल ते घेताना आणि या बाबतीत पूर्ण लक्ष देऊन ते स्वतः जातीने इथे उपस्थित आहेत आणि ते बघतायत, प्रत्येक जागेवर ते जात आहेत. आपण बघतोय मतदानासाठी इथे लोक लाईनीमध्ये उभे आहे. हे लिटिल एंजल स्कूल आहे, बूथ क्रमांक 4 आणि लिटिल एंजलच्या स्कूलमध्ये आणि पोलीस देखील आपलं कर्तव्य बजावताना आणि नागरिक इथे मतदान करण्यासाठी मोठ्या उत्साहाने इथे समोर आलेले आहेत, लाईनीत आहे. आता 2 वाजेनंतर बऱ्यापैकी गर्दी आपल्याला बूथवर दिसते. 1:30 वाजेपर्यंत साधारणतः 20-22% असं वोटिंग झालेलं होतं. आता या वोटिंगमध्ये असं आता वाढ होईल असं वाटतंय, बघूया आपण. हे लिटिल एंजल स्कूलमध्ये बघू आपण, लांबपर्यंत लाईन दिसते. या इथे देखील महिलांची लांबपर्यंत, पुरुषांची पण लांब आहे, लांब लाईन आहे. आजी देखील इथे मतदान करायला आलेले आहेत. त्यांच्या स्कूलमध्ये या महिला मतदान करण्याच्या प्रतीक्षेत इथे बसलेल्या आहेत. पोलीस प्रशासन सज्ज.
हो सर, सगळे क्लिअर, सगळे पोहोचले सर. ते बूथ वाढले, ते 10 दिली, ते केली.
आपण बघतो इथे लोक वोटिंग करून येत आहेत आणि पूर्ण फॅमिलीसहित, परिवारासहित जाऊन आपलं वोटिंग करून इथे पूर्ण आपलं कर्तव्य निभावताना आणि वोटिंग केलेल्याचं ते आपल्याला दर्शवत आहेत. आज आपण मालेगाव कॅम्पातील LVS शाळेच्या इथे आलेलो आहे. इथे प्रभाग क्रमांक 10चं मतदान इथे आहेत. वेगवेगळे इथे आपल्याला इथे बघायला मिळेल की किती मोठी गर्दी आहे. मी तुम्हाला आपल्याला प्रेक्षकांपर्यंत जाऊन सगळं दाखवतो.
इथे आपण बघतोय की इथे ही महिलांची लाईन वेगळी आहे. आपण बघू शकतो या महिला मतदानासाठी इथे उभ्या आहेत. बऱ्याच वेळपासून लाईनीत. आपण किती वेळ झाला आपल्याला ताई?
अर्धा घंटा झाला ना इथं थांबून.
अर्धा घंटा झाला इथे थांबून या प्रभागा इथे उभे आहेत. अजून बघू शकतो आपण. आज कदाचित मला असं वाटतं की सण असल्यामुळे महिलांनी आपला स्वयंपाक वगैरे करून त्याच्यानंतर घरातनं बाहेर निघाले वाटतं, अशा म्हणून आता अचानक इथे एकदम गर्दी झालेली आहे. आपण बघतो इथे पोलीस देखील आपलं कर्तव्य निभावत असताना, नागरिकांना मार्गदर्शन करत असताना आणि कशा पद्धतीने हे सुरळीत मतदान होईल म्हणून अनेक इथे बघतो आपण खूप मोठी लाईन आहे. हे सगळे नागरिक इथे मतदानाच्यासाठी उत्सुक आहेत आणि मतदान करायला केव्हा मिळेल ते बघण्यासाठी इथे लाईनीमध्ये उभे आहेत. आत्ता 3:15 वाजलेले आहेत आणि आता इथे गर्दी मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसते. आपण बघू शकतो, आपण विचारू शकतो एखाद्याला, किती वेळ झाला तुम्हाला?
मला आता एक तास झाला. एक दीड तास.
एक दीड तास झाला. एक दीड तास झाला इथे. कुठल्या प्रभागात आपलं वोटिंग आहे?
आपलं 10ला.
10 आणि 10मध्ये आपलं आहे. इथे 10ची लाईन, 10च्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात इथे आत्ता उत्साह दिसतोय लोकांमध्ये.
10मध्ये हो.
आपण बघू शकतो लांबपर्यंत इथे लाईन दिसते, पार खालपर्यंत इथे आहे. हे प्रभाग क्रमांक 10मध्ये LBH हायस्कूलच्या इथे ही लाईन आहे. हा, काय म्हणाल तुम्ही, काय म्हणाल?
एक जेवण पण नाही केलेलं आहे आम्ही.
मग सकाळी सकाळी लवकर द्यायचं होतं ना वोटिंग.
नाही, थोडा कामात होते आम्ही.
हां, ठीक आहे. आपण यांना वोटिंगला उशीर झालेला आहे, ठीक आहे. अनेकांचं आपण लवकर आलं पाहिजे म्हणूनच म्हणतो की सकाळी पहिल्या याच्यात लवकर मतदान करून टाका. आपण इकडे बघू शकतो मागे देखील इथे त्या साईडला मागे देखील महिलांची लाईन आहे. त्या मालेगाव कॅम्पातील RBS शाळा आहे. या RBS शाळेमध्ये प्रभाग क्रमांक 10च्या वेगळ्या वेगळ्या ज्या पेट्या त्या पद्धती इथे नागरिक आपण बघतोय, महिला आणि पुरुष मोठ्या प्रमाणात इथे मतदानासाठी यांनी गर्दी केलेली आहे. आत्ता दुपारचे 3:30 वाजून 5 मिनिटं होत आहेत, अद्यापर्यंत इथे गर्दी आहे, बऱ्यापैकी गर्दी दिसते. मतदानाचं प्रमाण आता हळूहळू वाढताना दिसतंय आपल्याला. त्या शाळेतला ह्या वेगळ्या मतदान केंद्रामध्ये आपण बघतोय RBSमध्ये मतदान करण्यासाठी मतदार इथे मोठ्या प्रमाणात गर्दी करून लाईनीत उभे आहे आणि आता थोडं थोडं हळूहळू प्रमाण वाढलेलं आहे, ज्या पद्धतीने मी म्हणतोय. आपण बघतोय मोठ्या प्रमाणात इथे गर्दी आहे. आपण बघतोय नागरिक मतदानासाठी इथे आलेले आहेत. या महिला पण इथे वाट बघतायत मतदानाचं. तर आपण सोयगाव येथील शुभदा प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये इथे आलेलो आहे. इथे आपण बघतोय या विद्यालयाच्या बाहेर आपण बघतोय पोलीस प्रशासन एकदम सज्ज असून आपलं कर्तव्य निभावताना कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ नये, मतदारांनी निर्भीडपणे आणि व्यवस्थितपणे मत करावं यासाठी हे एकदम सज्ज पोलीस प्रशासन सज्ज आहे. आपण बघतोय पोलीस प्रशासन मार्गदर्शन करताना मतदान व्यवस्थित आणि सुरळीत पार पडणं म्हणून आपण बघतोय वयस्कर गृहस्थ पण इथे मतदान करायला आले. मतदान आपण बघतो यांनी मतदान करून आले व्यवस्थितपणे. वयस्कर असून देखील मतदानासाठी याचा उत्साह अजूनही आहे. आपण बघतो इथले जे केंद्र आहे इथे आता 4 वाजलेले आहेत, परंतु इथे अगदी सहज कोणी जरी आलं तरी त्याला मतदान, इथे लाईन नाही दिसत आहे आपल्याला. थोडासा मतदारांमध्ये उत्साह का दिसत नाही काय माहिती नाही, सणासुदीमुळे का आशा वर्कर देखील आपलं इथे बसलेत औषध उपचार करण्यासाठी. राष्ट्रीय एकात्मता समितीचे सदस्य ॲक्टिव्ह आमचे जोशी काका हे सुद्धा इथे मतदान करायला आले. माधवराव जोशी काकांचं वय 95 वर्ष झालं तरी देखील अजून इथे मतदानाला ते आलेत. आपलं मतदानाचं पवित्र हक्क बजावताना, कर्तव्य निभावण्यासाठी इथे आलेले आहेत. आपण बघू शकतो. आपण बघतोय शुभदा विद्यालयामध्ये इथे दुपारी साधारणतः 3:30 वाजेपर्यंत इन आणि ॲव्हरेज जवळजवळ 40 ते 42%च वोटिंग झालेलं आहे, मतदान झालेलं आहे. बघूया 5:30 वाजेपर्यंत किती होतं. आपण आशा करूया की जास्तीत जास्त मतदान होईल. येथील हे सर्वोदय शिक्षण संस्थेचं त्र्यंबक दोदू शिरोळे प्राथमिक विद्या मंदिर इथे देखील मतदान केंद्र आहेत. इथे आपण बघितलं की दुपारी 4 वाजेपर्यंत साधारणतः 42% वोटिंग इथपर्यंत मतदान झालेलं आहे. वर्धमान नगरमधील हे आदर्श मतदान केंद्र आहे आपण बघतोय. इथे सकाळी थोडा उत्साह कमी होता, परंतु त्यानंतर आता दुपारनंतर हा उत्साह वाढला आहे नागरिकांमध्ये. आता आपण बघतोय इथे मोठी लाईन लागलेली आहे. आपण बघतोय इथे मोठी लाईन लागलेली आहे मतदानासाठी. तरी पण आता आपण जर साधारणतः बघितलं 4:30 वाजेपर्यंत इथे साधारणतः 40, 42, 43% मतदान झालेलं आहे. आता उरला फक्त 1 तास आहे. किती म्हणजे हा उत्साह कमी दिसतोय, कशामुळे दिसतोय माहीत नाही. कदाचित मला वाटतं की आज सणाचा दिवस आहे त्याच्यामुळे किंवा अजून काही कारण असू शकते. परंतु दुपारनंतर मात्र सगळ्या महिलांचा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर थोडीशी गर्दी वाढलेली आहे. आता इथे मोठ्या प्रमाणात आपण बघतोय नागरिकांची लाईन आहे. मतदानाचा आपला हक्क बजावण्यासाठी नागरिक उत्सुक आहेत आणि त्यासाठी नागरिक इथे लाईनीत उभे आहे. दादा, किती वेळ झाला तुम्हाला लाईनीत उभे?
अर्धा तास.
हां,
दीड तासापासून.
1.5 तासापासून आपण उभे आहात. 1.5 तासापासून हे उभे आहेत, म्हणजे साधारणतः दुपारनंतरच ही गर्दी वाढलेली आपल्याला दिसते. आपण हा प्रभाग क्रमांक 9च्या संदर्भात आपण जर बघू शकतो इथे हा श्रीरामनगर एरिया, कैलासनगर एरिया, आपला एकात्मता चौक, वर्धमान नगर या इथल्या काबरा विद्यालय आणि लिटिल एंजल स्कूलच्या समोर इथे आपण बघतो की नागरिक लिटिल एंजल स्कूल इथे गर्दी नागरिकांची आहे, उमेदवारांची आहे. उमेदवारांचे जे प्रतिनिधी आहेत, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. नागरिकांना विनंती करतायत किंवा आपण आम्हाला मतदान करावं अशा पद्धतीची विनंती करताना इथून दिसून येत आहे. आपल्यासोबत उमेदवार पण इथे आहेत.
मोठ्या प्रमाणात इकडे गर्दी दिसते. आत्ताचे 4:30 वाजलेले, या इकडे गर्दी दिसते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.